तुला लॉक साठीच दिले ते दोन व्हिडिओ.
चकुल एक जग बघ.
हे बरे लवकर जाऊन.
ऊन लागले फ्रेश काय.
चार पोळ्या आल्या पाय.
लय खाली झाले हे.
हां, बस काय नाही केलं घे, सारखे बाजार कर.
थांबे धिंगाण्या.
मी बघू बरं काय तिथं झालं काय मावना काय काय गरून टायमाला बांधून अशा परत कलर नाही द्यायचा, हाच कलर नाही का ते नाही सोडतो सर्व
धिंगाण्या सोडू नको बरं का आता. बरं का, बरं का धिंगाण्या.
लागलं नाही झालं हा ना काटं आवडून घे. झोपताना पडली नाही बाहेर, गाठच पडी चालत, गाठच पडी चालत, मग इथं नाही पडली बाहेर.
बस थांब रे राणा, थांब राणा थांब.
गाठ किती लांब आहे हात मी न्यायची पहिले ते गाडी न्यायची, त्यांचं कामच नाही चालायचं. मग जर मी एकट्याने
तुझी बुबुडी.
चपडी लागली बघ आठे वेळेची स्वरात आणि दोन टोपला होय
थोडं कुठं फोटो काढला?
बांधतो काही करीत नाही तो.
धर रे भैरव.
होतं वर वर होतं थोडा. हां बांधा. हां, आता एवढंच आहे बांधा.
छके काय?
आला आला गाडा मालक आले. ए, गाडा मालक आले. बर का पेन पेन काय सांगितलं मग आलं का आधी कोरडे तसं झालं. हां राहतो मी हे करा.
जुना चांदोली रोडला. हा, लय भारी गाठ्या.
हां मी काय म्हणलं त्याची घालायचं ना असं इथं सोडायचं.
काही पण.
बरं तिथं का घालेल का
हे पण सगळी चिकन आले बरं की हाईट बीट पण चांगली आहे. येड्या, तो बैलच कामाचा आहे पण ते अशी लपडी होतात. धरायचं वर धराय कोण होते का त्याला?
पोरं गेले असेच घेऊन झाली झाली त्याच्यात काय मी नव्हतं गेलो त्या दिवशी.
कुठं लागलं रे कोणत्या वाटेत?
कुरुंडीत कुरुंच्या गाठात
बनी घाल बनी असं.
साठ्यात पडलं ते तळ्यात आणि ते बैल आली खाली इथं वर धरली मग.
क्युटी क्युटी.
झालं का? ते बघ ते बघ कसं पडलं.
ये चल लवकर. ताण लागली कधीची मला काय राव.
आलो लावला.
आण तो बैलाला पाणी ठेव. ठेव बैलाला पाणी, रानाला पाणी ठेव जा.
ते नको नको हे सांगू नको
जाऊ नको राणा पुढं मागे इकडे आपण चल. कुठं लागलं
गोडीच्या पायात जातोय.
नको रे बाळा इकडे बघ.
कुठं लागलं? कुठं लागलं?
तेवढे
लागलं लाल झालं बघ डोळा आहे का?
मी नाही येणार आहे.
ये ना आता ते का नाही ना ओतून जाते ती फोटो काढायसाठी का?
गाडी लागली रे त्याला रोड.
मागच्या वर्षी एक तास वेटिंग लाईन सकाळी साडेसहाला झाला होता.
ते नाही रेट कमी केले. एकशे साठ किलो न्या नाही तर पा- पाचशे किलो न्या.
अरे मी काल आलो होतो ना त्या भूषण सोबत, अर्धा तास थांबलो. नंतर कळालं का त्याच्याकडे स्कॅनर नाही, सुट्टे पैसे नाही.
तुमचे पैसे नाही द्यायचे आता नाही म्हणत दोनशे पन्नास आहे का?
ते
मग मी धन्याला फोन केला, धन्या आला डायरेक्ट केबिन मध्ये घुसला, पाच किलो मारला. ए, पैसे म्हणले, हे पैसे काय करायचे ते करू म्हणलं.
त्यासाठी मी सकाळी गेलो साडेसहा.
वर्गणी
त्या त्याने अजून नाव आहे काय पद म्हणत
पाच हजार याची यात्रेची वर्गणी दिली काय पाच हजार?
हम्म ते काल म्हणतो काय नाही रे.
फोन केला मनेनी जेवायला येणार आहे.
बोला की बोलले तुम्हाला चला तुम्हाला कुठं काय बोलत
अरे पण सांगायचं नाही ना मग.
मैसराने हात लावून द्यायचा याला.
चापर कुठे? चापर.
चापर तुम्हाला भेटणार नाही आज. गपरे.
चापर आहे झाडा पुढे, या झाडा पुढे.
एक नंबर.
ए, यश, नको नको.
ए, गाड्या घ्या ना वर.
अक्षय, अक्षय.
बाजूला.
ट्रॉफी दाखव मग, ट्रॉफी दाखव. का आपण जिंकून आलोय का कुठून हे?
शेत द्यायची आहे ती.
यशाच्या मागे मागे.
कुठे गेला? ए, इकडे, इकडे या. या इकडे. बाप्पा.
काय तिथं आलाय? एक, दोन. मी आम्ही सकाळी आलो गाडी. तुम्ही कोणत्या आले?
कारण सांगतो ना. या ठिकाणी स्थायी समिती, नगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका नगरसेविका सेक्टर पंधरा माती यांच्याकडे अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आणि विश्वासराव मंडळी दोन दोनशे रुपयाचं असं सातशे रुपयाचं बक्षीस आपलं हार्दिक अभिनंदन.
सरका, त्यांचा फोटो काढायचा सरका.
लेट बट थेट.
इथं वाटलं प्रथम क्रमांक.
Aniket, where are we going?
तमाशा.
तमाशा. तमाशा. कोणाच्या तमाशाला चाललोय आणि?
बनसोडे.
हा, बनसोडे.
बनसोडे.
ते कामालाच करावं, तुम्हाला नाही जमणार ते.
मंगला बनसोडे.
लोक बघत काय वाटत काय तुला?